उतारा सुरू पूर्व हंगामी अडचणी तिन्ही सीझनला खोडव्याला सुद्धा चौदा टक्केच्या पुढे साखर पडलेली आहे.
पंधरा शून्य शून्य सहा.
हा आम्ही म्हणतो परिपक्वता कधी येते, मध्यम कालावधीचा आहे, मीडियम मॅच्युरिटी म्हणतो आपण. हा चौऱ्याण्णव झिरो बारा आणि दोनशे पासष्ट. चौऱ्याण्णव झिरो बारा म्हणजे तो फुले सावित्री मी तुम्हाला सांगितलं होतं. फुले सावित्री म्हणजे हा सहाशे एकाहत्तरचा साहेब सोना क्लोन आहे. त्याच्या सहाशे एकाहत्तर पासून चौऱ्याण्णव झिरो बारा काढला आणि तो चौऱ्याण्णव झिरो बारा इथं क्रॉसिंगला घेतला आणि मग याच्यामध्ये सुद्धा साखरेचं प्रमाण हे चांगलं आहे. काल आम्ही एका शेतकऱ्याच्या शेतावर, कुठलं गाव होतं साहेब तो शेतकरी?
कवठळे कवठळे लक्ष्मण गायकवाड कवठळे.
हा कवठेळे गावचा शेतकरी आहे, लक्ष्मण गायकवाड म्हणून शेतकऱ्याचं नाव आहे. फार सुंदर प्लॉट आहे, जरूर पहा. हा नवीन वाण इथे पिक्चर पाहण्यापेक्षा शेतामध्ये त्यांनी कसं केले पहा. एक सारखा असा टेबल टॉप आहे, एक सारखा, कुठलं झाड खाली नाही का कुठलं वर नाही, एका सारख्या उंचीवर वाढलेलं आहे. पुढे घ्या. तर याचे ही पानं मध्यम रुंदीची आहे, हिरवीगार आहे, सरळ वाढणारी आहे, टोकदार आहे, पानावर कूस नाही, पाचट सहज निघते, दशी पडत नाही, तुरा उशिरा येतोय, अल्प प्रमाणात येतोय, वाड्यावर कुठेही पण कूस नाही. वाडा हातात धरायचा, हात फिरवायचा, कुठंतरी शिळ आपल्या हातामध्ये शिरते. जर कूस असेल तर ती शिरणार, कूस नसली तर शिरत नाही. मग बऱ्याचशा वेळेला कूस असले तर तो तोडणीवाले आत जात नाही, याला लय कुसळ आहे, कारण वाडं दिलं तर जनावर खात नाहीत, म्हणून तो सुद्धा अभ्यास करावा लागतो. याला कूस नाहीये. याचा डोळा गोल आकाराचा आहे, डोळ्याच्या पुढे थोडी खाच आहे, हात लावला तर खाच आहे. ऊस जाड आणि सरळ आहे, लांब कांड्याचा आहे, वजनदार आहे. काही वेळेला काय होतंय, हा अठरा एकशे एकवीस आहे का पंधरा डबल झिरो सहा आहे, शेतकऱ्याची कन्फ्युजन होतं.
हम्म.
दुसरा माणूस आला का दुसरी व्हरायटी सांगतो, पहिला वेगळी सांगतो, मग तो शेतकरी अंगारून जातो. तर ते आपल्याला पंधरा डबल झिरो सहा हा थोडासा अंजेरी कलरचा आहे, जांभळा का थोडासा टर्न होतोय, आणि अठरा एकशे एकवीस आहे तो तांबूस कलरचा आहे, तो शहाऐंशी झिरो बत्तीसशी त्याचा कलर मिळता जुळता आहे. म्हणजे कलरवर व्हरायटी काय वेळेला. आता बघा, गंगामाई साखर कारखाना आहे कन्नड तालुक्यामध्ये, औरंगाबादच्या तिथे सत्तर टक्के क्षेत्र या एकाच व्हरायटी खाली. आणि आम्हाला कळलं या कारखान्याने ही व्हरायटी घेतली, पण सांगताना ते सांगायला लागले अठरा एकशे एकवीस. व्यवसायामध्ये आमचा ऊस तिकडे जास्त आहे सगळ्यात. मग आमची शास्त्रज्ञांची टीम तिथं पाठवली आणि पाहिलं, अरे हे तर आपलं वाण आहे, हे तर पोरगं आपलं आहे, ते दुसरं म्हणते आमचं आहे.
हम्म.
आणि मग त्या कारखान्याच्या क्षेत्रामध्ये जेव्हा हा ऊस चांगला दिसायला लागला, शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही भेटी दिल्या, मग लगेच निर्णय घेतला की हा आपल्याला राज्यासाठी याची शिफारस केली पाहिजे. आमच्याकडे सगळा डेटा तयारच होता आणि अशा रीतीने हा पंधरा डबल झिरो सहा हा वाण तयार केलेला आहे. कांड्यावर थोडासा मेनचट असा थर आहे. पाचट निघाल्यानंतर काही वेळेला जांभळा रंग दिसतोय, अंजेरी रंग दिसतोय. याची जाडी सुद्धा चांगली आहे, दशी पडत नाही, पाण्याचा ताण सहन करतो, पाचट सहज निघतोय, लोळत नाही, क्षारयुक्त जमिनीसाठी सुद्धा चांगला आहे. सगळ्या प्रकारच्या रोग किडींचा अभ्यास केला, हा प्रतिकारक आहे. ज्यावेळी आम्ही सांगतो प्रतिकारक आहे, समोरचा अटॅक जर जास्त वाढला, प्रतिकारक म्हणजे काय, याच्यात क्षमता आहे पुढच्याला प्रतिकार करायची, पण त्याचा समोरून जोर वाढला तर प्रतिकार कमी होऊ शकतो. आलं का लक्षात? म्हणून बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. वेळीच आपल्या शेताला वरच्या वर प्लॉटला व्हिजिट देणं गरजेचं आहे, बाउंड्रीला फिरणं गरजेचं आहे.